हॅलो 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 हा बोला ना सुरेश दस साहेब आहेत का कोण बोलतो साहेब मी लातूरून बोलतोय रामेश्वर केंद्रे त्यांची आपली व्हिडिओ क्लिप आता लोशातली व्हायरल झालेली आहे पंकुताई काय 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 ते बोलले ते आम्हाला कळाले पंकुता दोन सभा घेतल्या साहेबांसाठी करायला आणि सुरू त्यांना थोडं सांगा आमची कळकळीची विनंती आहे आमच्या समाजाने देखील मतदान केले तुम्हाला शिट्टी फिट्टी असं काहीतरी येते त्या व्हिडिओ मध्ये आणि ही लाईव्ह आहे माझ्याकडे व्हिडिओ आहे उपलब्ध असं काही हॅलो हॅलो नमस्कार अण्णा नमस्ते पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा हो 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 सोशल मीडियावर एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होते तुम्ही पंकुताई पंकजाताई आणि शिट्टी असं काही म्हणलेलं आहात आताच्या विजयी मिरवणुकीत हो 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 तर त्याच्यामध्ये असं तुमचं म्हणणं आहे की ताईने मदतच केली नाही डायरेक्ट सिट्टेला केली हा मग कोणाला केले बापरे बाप बाप रे बाप म्हणजे काय उघडच केलंय ना सगळं त्याला काय झाकण बापायचं काय गरज आहे काय मला पाडण्यासाठी प्रयत्न केलाय काय असं तुम्हाला माहित नसलं तर माहिती घ्या ना बर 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 म्हणजे तुम्हाला नाही त्यांच्यावर स्वतःपासून हां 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 पण मला पाडण्यासाठी जर त्या प्रयत्न करत असतील तर बोलावंच लागेल ना मला बरोबर आहे तुमचंही म्हणणं अगदी खरं आहे मागे तुम्ही काय म्हणते ते ऊस तोडणी कामगाराचं आंदोलन पण केलं होतं अ ते सगळं ठीक आहे ऊसतोडणी आंदोलन हे या ऊस तोडणी आंदोलन वेगळी गोष्ट यांना तुमचं अभिनंदन शुभेच्छा तुम्ही मंत्री व्हावे मला मंत्री मंत्री गेला खड्ड्यात आम्हाला नाही मंत्री मंत्री काय माझ्या बापाचे पेंडे काय माझ्या म्हणण्यावर थोडी होत असतो मंत्री मंत्र्याची अपेक्षा नाही आम्हाला संत्र्याची अपेक्षा नाही ताईने तुम्हाला हे असं नाही ना त्यांनी आम्हाला सहकार्य केलं नाही सहकार्य केलं नाही ताईने नाही केलं उलट केलं आणि हे त्यांनी करायला नको होता असं बरं आता ताईने तुमच्यासाठी सभा घेतली की यांना सभा उलट्या घेतल्या आणि सभा कंठ्या घेतल्या बघितलं नाही का तुम्ही आता तुमच्या तुम्ही तर त्या स्टेजवरच होती गे शिरू त्या स्टेजवरच होतो ना कोणते मी याच्यात मानलेत त्या बघा ना सुरेश दसला निवडून द्या मग बापरे बाप जाऊ द्या ते फोनवर न बोललेलं बरं जरा अवलोकन करा मग कळेल तुम्हाला जाऊ देऊ दे अभिनंदन